सट्टेबाजीच्या महादेव ॲप प्रकरणी पुणे पोलिसांनी मोठी कारवाई करत 70 ते 80 तरुणांना पोलिसांनी पकडलंय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी एका मोठ्या इमारतीत पुणे पोलिसांनी छापा टाकत काही तरुणांना अटक केली आहे. संबंधित 4 मजली इमारत ही बेटिंगसाठी वापरली जात होती अशी माहिती आता समोर येते. तर या कारवाईत 70 ते 80 तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस आता या सर्वांची चौकशी करतायत. IPL match तसेच इतर काही खेळांवर बेटिंगद्वारे बक्कळ पैसा कमवत तरुणांना कर्जबाजारी करणारे हे ॲप बंद करण्यासाठी अनेक सामाजिक संघटना मागणी करतायत. केंद्र सरकारने या ॲपवर बंदी घातली आहे, मात्र छुप्या पद्धतीनं हे बेटिंगचं काम सुरू असून आता महादेव ॲप सोबत काही सट्टेबाजांनी आपले स्वतःचे ॲप सुरू करून तरुणांना कर्जबाजारीच्या खड्ड्यात ढकलण्यासाठी स्वतः काही व्यापारी मैदानात उतरलेत. नगर शहरातही असे ॲप बनवणारे सट्टेबाज असून जवळपास 6 ते 7 जणांनी आपले स्वतःचे ॲप बनवत तरुणांना बेटिंग करण्यासाठी दिलेत. मोबाईलचा रिचार्ज प्रमाणे आधी पैसे भरा, बेटिंग करा आणि पैसे संपले पुन्हा रिचार्ज करा असा फंडा या ॲपद्वारे वापरला जातोय. यात स्वतः बेटिंग घेणारे मालक असल्याने जुगार खेळणारा खेळाडू कधीच पैसे कमवत नाहीये, मात्र खेळवणारे मालक गडगंज संपत्तीचे मालक होत चाललेत. आता पुणे पोलीस या महादेव ॲप आणि इतर ॲपच्या पाळेमुळे शोधण्यासाठी नगरपर्यंत पोहोचणार अशी माहिती देखील समोर येते. Bureau report, news today 24.